नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापुरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने बेकायदेशीर जिवंत काडसुते जिवंत बाळगणाऱ्या ऋषिराज विजय पाटील, वय वर्ष छत्तीस, राहणार सडोली खालसा, तालुका करवीर या इसमाला ताब्यात घेऊन त्याच्याकडून सुमारे वीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला. आगामी निवडणुकांचा विचार करून कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाने अवैध शस्त्रसाठ्यांवर कारवाई सुरू केली असून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अवैध शस्त्रे बाळगणारे व विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी विविध पथके तयार करून तपास सुरू केला. या दरम्यान अंमलदार दीपक घोरपडे, प्रवीण पाटील आणि सत्यजित तानगुडे यांना ऋषिराज विजय पाटील, वय वर्ष छत्तीस, राहणार सडोली खालसा, तालुका करवीर हा इसम बेकायदेशीर राऊंडसह करवीर तालुक्यातील हळदी येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने कोल्हापूर राधानगरी मार्गावरील हॉटेल गोकुळ परिसरात सापळा रचून ऋषिराज पाटील याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे वीस जिवंत काडसुते असा सुमारे वीस हजारांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास करवीर पोलीस ठाणे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानगुडे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुशील पाटील व सागर चौगले यांनी केली आहे.